काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. शेषराव, बाळाभाऊ, पुरुषोत्तम भाऊ आणि श्री महाराज तुळशीरामच्या घराकडे निघाले. बाकीची मंडळीही त्यांच्या मागोमाग आली. तुळशीरामचे घर आल्यावर शेषराव यांनी त्याच्या पत्नीला पेटी सापडली का म्हणून विचारले, परंतु तिचे नकारार्थी उत्तर आले. त्या पेटीत रामाची मूर्ती आहे, आम्हाला त्या मूर्तीशिवाय दुसरे काहीच लागत नाही, तरी पेटी सापडली असल्यास केवळ ती मूर्ती आम्हाला दे, असे त्यांनी तिला पुष्कळ प्रकारे सांगून पाहिले, परंतु ती बाई कुणाचंच काही ऐकेना. शेवटी शेषराव व गावच्या पाटलांनी थोडा आवाज चढवून तिला तू घराच्या बाहेर ये, आम्हाला तुझ्या घराची झडती घ्यायची आहे म्हणून सांगितले. बाई घराबाहेर निघताच दोन तीन माणसे घरात शिरून पेटीचा शोध घेऊ लागली. आमचे महाराज तिच्या दारात उभे होते. चुलीच्या आडोशाला असलेल्या चार फूट उंचीच्या लहानशा भिंतीवर रामाची मूर्ती ठेवलेली होती. त्यावर श्री महाराजांची दृष्टी पडताच महाराजांनी मूर्तीकडे धाव घेतली आणि रामरायाला हृदयाशी घट्ट कवटाळलं, मूर्तीला मस्तकावर धारण केलं. ते पाहून सर्वांनाच अत्यंत आनंद झाला. दुरावलेली माता आकस्मिक दृष्टीस पडल्यावर बालकाला जसा आनंद होईल तसाच आनंद रामाला पाहून आज महाराजांना झाला. पौर्णिमेचा चंद्र पाहून चकोर आनंदून जावा, आकाशात अचानकपणे दाटून आलेल्या मेघदर्शनाने मयुरास आनंद व्हावा किंवा कृपणाला अचानकपणे धनाचा साठा सापडल्याने जसा आनंद होईल त्यापेक्षा कितीतरी पटींनी अधिक आनंद या रामदर्शनाने महाराजांना झाला. अहो, कालियामर्दन करून गोपालकृष्ण डोहातून वर आला तेव्हा त्याला पाहून नंद यशोदेला जेवढा आनंद झाला असेल तेवढाच आनंद राम सापडल्याने आज महाराजांना झाला होता. त्यांच्या आतील आनंदाला उधाण आलं होतं. आनंद हृदयात मावत नव्हता. तो अश्रुरूप होऊन डोळ्यातून वाहत होता. ते आता त्यांचे राहिलेच नव्हते. पूर्णार्थाने ते रामच झाले होते. रामशोधार्थ आलेली सगळी मंडळी या आनंदात देहभान विसरून रामनामाचा जयघोष करीत नाचू लागली. त्या आनंदाचं वर्णन करण्यास खरोखर शब्दच नाहीत. अवर्णनीय असाच तो आनंद होता.
हनुमंतांनी रामरायाला जसे स्कंधावर धारण केले होते तसेच श्री महाराजांनी रामरायाला आपल्या मस्तकावर धारण केले. रामप्रभूचं दर्शन झाल्याबरोबर त्यांचा सगळा शीण नाहीसा झाला. पाणी न पिण्याचंही गम्य उरलं नव्हतं. अहो, या रामाच्या दर्शनाने महाराजांचीच नव्हे तर या सर्वच भक्तमंडळींची तहानभूक अवघी हरपूनच गेली. महाराजांच्या मुखातून शब्द फुटत नव्हते, परंतु आनंद मात्र चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. त्यांनी पाटीवर लिहून दिले. केवळ भक्तवत्सल दीनदयाघन करुणासागर असलेल्या सद्गुरू श्री रामानंद महाराजांच्या परमकृपेनेच आज मला हा परमानंद प्राप्त झाला आहे. रामाच्या डब्यामध्ये सर्व चांदीची उपकरणे होती व काही पैसेही होते. त्याबद्दल शेषराव गावचे पाटील व काही मंडळी बाईला धाक दाखवून ते कुठे आहेत, आणून दे म्हणू लागली. तेव्हा या सर्वांनाच महाराजांनी हाताने खुणावून शांत केले आणि पाटीवर लिहून दाखविले की एका रामावाचून मला अन्य काहीच नको. रामावाचून मला प्राणही प्रिय वाटत नाही, मग या संसारातील नश्वर वस्तूंचे काय महत्त्व? पैसे, उपकरणे यापुढे किती क्षुल्लक आहेत. रामप्राप्तीसाठी जिथे प्राण पणाला लागतात तिथे या वस्तूचं काय मूल्य उरतं? उलट या माऊलीने तीन दिवस माझ्या रामाचा सांभाळ केला म्हणूनच तर ते आज आपल्याला मिळाले ना? तिने ते इतरत्र कुठे टाकून दिले असते तर काय करू शकलो असतो आपण? तेव्हा आता या माऊलीलाच हे शंभर रुपये बक्षीस द्या. महाराज त्या बाईला लिहितात की आता तुझा नवरा परत आला म्हणजे त्याला पुन्हा पळून जाऊ नको म्हणावं, त्याला कोणीही त्रास देणार नाही. असो. साधकहो, श्री रामराय भेटल्यानंतर सोबत असलेल्या मंडळींना परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी काय सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.